नंदुरबार शहराच्या मानबिंदू असलेल्या होलिकोत्सवानिमित्त व्यंकटेश बालाजी संस्थानाच्या वतीने विविध अवतार आणि जगदंबा देवी मुखवट्याची मिरवणूक काढण्यात येत होती. कालांतराने अपरिहार्य कारणास्तव संस्थांनी उपक्रम बंद केलेत. असे असले तरी व्यंकटेश बालाजी मंदिराच्या दालनात लावण्यात आलेली अवतार आणि मिरवणुकीचे संग्रहित छायाचित्रे आजही नंदुरबारकरांच्या हृदयात कायम आहेत. होलिकोत्सवानिमित्त श्री व्यंकटेश बालाजी संस्थानचे सारंगबुवा रोकडे यांनी दिलेली माहिती अवश्य पहा.
नंदुरबारमध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेलं आमचं हे बालाजी संस्थान आहे. या संस्थाला जवळजवळ तीनशे वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेत आणि पिढ्यानपिढ्या आम्ही याची सेवा करतो आहोत. माझी आता ही सातवी पिढी आहे की जी या व्यंकटेश संस्थानची सेवा करते. या व्यंकटेश संस्थानचे दोन महत्त्वाचे मोठे उत्सव होते. एक आहे अश्विन नवरात्र, की जे बालाजीचं नवरात्र म्हटलं जातं किंवा त्याला ब्रह्मोत्सव देखील म्हणतात, आणि दुसरा आहे होलिकोत्सव. तर हा होलिकोत्सव जो आहे तो अत्यंत वैविध्यपूर्ण आणि असा हा होलिकोत्सव होता. या होलिकोत्सवामध्ये पूर्वी दशावताराचं प्रगटीकरण व्हायचं आणि हा होलिकोत्सव पूर्वी पाच दिवसाचा होता. होळीपासून याची सुरुवात व्हायची. या होळीची पण एक गंमत आणि एक प्रथा अशी आहे की नंदुरबारमध्ये ही बालाजी संस्थानची जी होळी आहे ही मानाची होळी म्हटली जाते. का मानाची होळी म्हटली जाते? तर ही सर्वप्रथम पेटवली जाते आणि नंतर गावातले सगळ्या होळीवरचे तरुण इथे येतात आणि इकडनं मशालीनी याचा विस्तव घेऊन मग इतर होळ्यांचं प्रज्वलीकरण होतात. ही होळी पेटवत असताना आमच्या घराण्यातला जो काही कर्ता पुरुष असेल त्याच्या हस्ते आधी बालाजीची सात वाजता म्हणजे संधीप्रकाश संपल्यानंतर, सूर्य सूर्यास्त झाल्यानंतर सात वाजता साधारण आम्ही बालाजीची आरती करतो आणि त्या आरतीनी त्या आरतीच्या अग्नीनी मग ती होळी ही प्रज्वलित केली जाते आणि मग त्या होळीनं विस्तव घेऊन मग गावातल्या इतर होळी या पेटत असतात. हा आमचा पहिला दिवस होता. त्याच्यानंतर पूर्वी हा पाच दिवसाचा उत्सव होता. पाच दिवसात दशावतारातले म्हणजे दररोज दोन असे अवतार इथे प्रगट व्हायचे, परंतु कालांतराने हा पाच दिवसाचा उत्सव हळूहळू तीन दिवसावर आला. तीन दिवसाच्या उत्सवामध्ये जर आपण इथे बघितलं तर इथे हे वेगवेगळे जे अवतार आहेत त्यांचे हे फोटो आहेत. हा आहे पहिला गणपती अवतार, त्याच्यानंतर वराह अवतार, त्याच्यानंतर आहे नृसिंह अवतार, मारुती अवतार, नंतर हे आहे महिषासूर. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे मानाचं जे काही आमचं अवतार होता आणि जे व्रत अत्यंत कठीण होतं ते आहे म्हणजे आमच्या होलिकोत्सवातली जगदंबा देवी. तर या जगदंबा देवीच्या जवळ तुम्हाला दिसते की हा जगदंबा याचे म्हणजे पूर्वापार आमच्याकडे लाकडी मुखवटे आहेत आणि असं म्हणतात की मंत्रशक्तीने हे मुखवटे जे आहेत ते भारलेले आहेत. हा जगदंबा देवीचा मुखवटा आहे, नंतर हा नरसिंह, गणपती, वराह, मारुती आणि महिषासूर. शेवटच्या पाचव्या दिवशी आमची मिरवणूक जी आहे ती भास्करराव जोशी इथले जे काही ग्राम जोशी होते त्यांच्या घरातनं, त्याला त्या जोशींचं जे काही घर आहे त्याला देवीचं माहेर म्हटलं जायचं आणि बालाजीवाडा जो आहे त्याला सासर म्हटलं जायचं. तर देवी जी आहे ती रंगपंचमीच्या दिवशी, म्हणजे खरं इतर गावांना रंगपंचमी त्या दिवशी खेळली जाते, परंतु नंदुरबारला या उत्सवामुळे रंगपंचमी नंदुरबारातले जे काही लोक आहेत ते षष्टीला रंग खेळायचे, अशी प्रथा पूर्वापार होती. तर रंगपंचमीच्या दिवशी रात्री हा सगळा अवतार असा धारण करून, वेश धारण करून रात्री आठ वाजता या मिरवणुकीला प्रारंभ व्हायचा. आणि एक ठर ठरलेला मार्ग होता, त्या मार्गावरच्या होळींना देवी प्रदक्षिणा घालत घालत एक वैशिष्ट्यपूर्ण नृत्य आणि याच्यासोबत गावातले जवळजवळ शेकडोनी डफ असायचे. त्या डफावर एक मह म्हणजे अगदी स्पेसिफिक असा एक ताल असायचा, तो ताल वाजवला जायचा आणि त्या तालावर देवीचं नृत्य व्हायचं. ते नृत्य करत करत त्या ठरलेल्या मार्गाने आणि त्या ठरलेल्या मार्गावरच्या होळींना प्रदक्षिणा घालत घालत देवी थेट सोनार गल्लीपर्यंत यायची. आणि मग तिथे मात्र मग दैत्यराज महिषासूर हा तिथे असायचा आणि मग तिथून देवीची आणि महिषासुराचं युद्ध सुरू व्हायचं. त्याला बोली भाषेमध्ये टक्कर म्हणायचे. तर या महिषासूर आणि देवीचं तिथे टक्कर व्हायची आणि ती टक्कर होत त्या महिषासुराला ढकलत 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 तिथून थेट देवी बालाजी वाड्यापर्यंत यायची. बालाजी वाड्यामध्ये आल्यानंतर त्या महिषासुराचं जे काही तो वध देवी करायची आणि वध झाल्यानंतर आणि देवीचं मग शेवटचं नृत्य व्हायचं आणि उत्सवाची सांगता व्हायची. तर अशी ही एक आगळीवेगळी परंपरा जी आहे ती नंदुरबारमध्ये होती. कालानुरूप त्याच्यात आता खूप बदल झाले आहेत आणि झालेल्या नियमांमुळे दहा वाजेनंतर आपल्याला ढोल वगैरे वाजवता येत नाही, डफ वाजवता येत नाही, त्यामुळे आम्ही हा उत्सव आता एकदम त्याचं म्हणजे कमी केला आहे आणि आम्ही हल्ली फक्त मुखवट्याचं पूजन करतो. मी आपल्या चॅनलच्या आणि माध्यमातून मी सर्व भाविकांना कळवू इच्छितो की यावर्षी अठरा तारखेला देवीचं प्रगटीकरण होईल. तर इथे देवीचा मुखवटा आणि इतर मुखवटे तसंच या उत्सवामध्ये वापरली जाणारी हत्यारं, ढाल, तलवारी, नंतर देवीचे आभूषणं याची सगळी मांडणी करण्यात येते आणि याच्या दर्शनासाठी आपण सर्वांनी अवश्य यावे व या दर्शनाचा लाभ घ्यावा असे मी आपणास विनंती करतो.